नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज थंडगार अशी सोलकढी बनवून दाखवते. चला तर आपण पाहूया. सोलकढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मूठभर आमसूल, अर्धी वाटी पाणी, एक सुक्या खोबऱ्याची वाटी. सुक्या खोबऱ्याचा वरचा काळा भाग काढून टाकलेला आहे. आपण ओले खोबरेसुद्धा घेऊ शकतो. 2 चमचे चिरलेली कोथिंबीर, 4-5 कढीलिंबाची पानं, 2 लसूण पाकळ्या, पाव इंच आले, 2 हिरव्या मिरच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा मीठ, पाव चमचा काळे मीठ म्हणजेच संचळखार. मीठ आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. 1 चमचा साखर, 1 ग्लास पाणी. अर्धी वाटी पाण्यात मूठभर आमसूल 15 ते 20 मिनिट आधी भिजायला ठेवले. मिक्सरच्या भांड्यात आले, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, कढीलिंबाची पानं, जिरे, साधे मीठ, काळे मीठ, साखर आणि थोडी कोथिंबीर, थोडं पाणी घालून बारीक करून घेऊ. बारीक केलेलं मिश्रण वाटीत काढून घेतलं. खोबऱ्याचे काप करून घेऊ. सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले. थोडं पाणी घालून मिक्सरला बारीक करून घेऊ. खोबरं पाणी घालून बारीक करून घेतलं. आता आपण एका पातेल्यात चाळणीने चाळून घ्यायचं. याप्रमाणे सर्व बारीक केलेलं खोबरं चाळून घेऊ. वाटीमध्ये आमसूल भिजवून ठेवले होते, तर आमसुलाचं पाणी चाळून घ्यायचं.
आलं, लसूण, जिरे, मीठ सर्व मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते आपण चाळून घेऊ. सर्व वस्तू एकत्र करून घेतल्या. आपली सोलकढी तयार झाली. कोथिंबीर टाकली. सोलकढी तयार झाल्यावर लगेचही आपण पिऊ शकतो किंवा 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि थंडगार सोलकढी प्यायची. आपली सोलकढी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.